वडाळ्यानंतर आता वळूया आपण विलेपार्लेकडे. जैन मंदिर पाडण्याचे आदेश देणाऱ्या अधिकाऱ्यावर कारवाई करण्यात आलेली आहे. पाहूयात ही बातमी साठ सेकंदात.
मुंबईच्या विलेपार्ले परिसरातील जैन समाजाच्या मंदिरावर कारवाई करणाऱ्या पालिकेचे विभाग वॉर्ड ऑफिसर नवनाथ घाडगे यांचं निलंबन करण्यात आलंय. याशिवाय मंदिरात पूजा करण्याची जैन बांधवांना परवानगी देण्यात आली आहे. मुंबई महापालिकेनं जैन मंदिरावर कारवाई केली होती. त्यानंतर तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. वॉर्ड ऑफिसर नवनाथ घाडगे यांच्या आदेशानं पालिका कर्मचाऱ्यांनी जेसीबीच्या सहाय्यानं दिगंबर जैन मंदिरावर तोडक कारवाई केली होती. याच कारवाई प्रकरणी जैन समाजाच्या लोकांनी विलेपार्लेपासून अंधेरी पूर्वमधील पालिकेच्या विभाग कार्यालयावर मोर्चा देखील काढला होता. त्यानंतर महापालिकेनं या अधिकाऱ्यावर कारवाई केली आहे. विलेपार्लेतील जैन मंदिरावर तोडक कारवाई दरम्यान जैन धर्मियांची धार्मिक पुस्तकं आणि धार्मिक वस्तू पालिकेच्या कर्मचाऱ्यांनी रस्त्यावर फेकल्याचा आरोप करण्यात आला. तसंच ज्या ठिकाणी जैन मंदिर होतं त्या ठिकाणी ते पुन्हा बांधून देण्याची मागणी जैन धर्मियांकडून करण्यात येते आहे. दरम्यान हायकोर्टाकडून जैन मंदिर तोडक कारवाईला स्थगिती देण्यात आली आहे.